अ, शेतकरी मित्रांनो, आजच्या रोजीला मी आलेलो आहे अ, आपला संभाजीनगर या एरियात आहे, वैजापूर एरियामध्ये आलेलो आहे शूर बंगल्याकडं. साधारणपणे माझ्या पाठीमागं जो प्लॉट बघताय हा अद्रकीचा प्लॉट आहे आणि अद्रकीमध्ये मेजर प्रॉब्लेम हा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये मर रोगचा प्रॉब्लेम होऊ राहिला. जास्त प्रमाणामध्ये जे काही डम्पिंग येते मित्रांनो, तर ते पूर्ण प्लॉटच्या प्लॉट खराब होते. आता साधारणपणे तुम्ही बघू शकता का मी जे काही अद्रकीच्या प्लॉटमध्ये चालत आहे मित्रांनो, तर तो या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट झालेला होता. तर माझ्या पाठीमागून प्लॉट क्लिअर आहे, पण इथून साधारणपणे डम्पिंगचा प्रॉब्लेम चालू झाला आणि मररोग या ठिकाणी ही मररोग आपण स्टॉप केलेली आहे. स्टॉप करताना साधारणपणे आजच्या रोजीला आपण जागफर्टी हे प्रोडक्ट वापरलेलं होतं. तर जागफर्टी प्रोडक्ट वापरून आपल्याला सहा दिवस झालेले आहे. सहा दिवसात तुम्ही बघू शकता की हे काही जे काही जागफर्टी प्रोडक्ट मित्रांनो, हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि साधारणपणे या ठिकाणी नवीन कोंब अ, आलेला आहे. आणि जी काही मर आहे तर मर तुम्ही बघू शकता की ही मर झालेली आहे आणि या ठिकाणी नवीन कोंब आलेला आहे. जी काही जमिनीमधली बुरशी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जागफर्टी या प्रोडक्टपासून आपण कंट्रोल करून जमिनीमधलं जे काही मर रोग कंट्रोल करून नवीन फुटवा केलेला आहे. आणि तुम्ही प्लॉट बघू शकता मित्रांनो, का पूर्णपणे हा प्लॉट साधारणपणे एकराचा प्लॉट आहे. या ठिकाणी इथं जे काही मर रोग आलेला होता हा आपल्या जागफर्टीने कंट्रोल करून आजच्या रोजीला प्लॉट पूर्णपणे क्लिअर झालेला आहे.